नमस्कार मंडळी, आता आपण बोलणार आहोत एक रिअल मिथ आणि एक खूप मोठा प्रॉब्लेमबद्दल, तो म्हणजे प्रोटीन डेफिशियन्सी. प्रोटीन कमी झाल्यावर काय सिमटम्स दिसतात? केस गळणे, नखं तुटणे, स्नायूंना कमजोरी येणे, वारंवार आजार पडणे, मुलांमध्ये ग्रोथ कमी होते. भारतीय आहारामध्ये समस्या काय आहेत? आपण बहुतेक लोक कार्ब्स म्हणजे भात, पोळी जास्त खातो आणि प्रोटीन्स कमी खातो. मग प्रोटीन्स मिळवायचे कुठून? तुम्ही Vegetarian असाल तर डाळ, हरभरा, कडधान्य, दूध, दही, पनीर आणि नॉनव्हेज असाल तर अंडी, चिकन आणि मासे. Supplements घ्यायचे का? बहुतेक लोकांना बॅलन्स डाएटमधून पुरेसं प्रोटीन मिळू शकतं. Supplements फक्त खास गरज असेल तरच आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्या. प्रोटीन्स स्पेशली जे आहारामधून मिळतं नॅचरल, ते फक्त जिम गोअरसाठी नाही आहे, ते प्रत्येकासाठी आहे. Immunity, energy, muscle, skin, hair सर्व काही प्रोटीनवरती अवलंबून असतं. हा व्हिडिओ शेअर करा, कारण प्रोटीन डेफिशियन्सी घराघरामध्ये आहे.